बघा अशोकरावांच्यामुळे धक्का बसलेला नाही कारण मागच्या सहा महिन्यापासून यांची पावलं लक्षात येतच होती परंतु दुर्दैव काय की ज्यांना ज्यांच्या ज्यांचे वडील मुख्यमंत्री ज्यांचे वडील गृहमंत्री केंद्रीय गृहमंत्री केंद्रीय मंत्री ज्यांना स्वतःला दोन दोन वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं तरी त्यांना भाजप असे का व्हावं लागलं तर सध्याच्या ह्या केंद्रीय नेतृत्वाने ज्या पद्धतीने एकेका नेत्याच्या पाठीमागे शुक्लकाष्ट लावलेलं आहे वेगवेगळ्या वे चौकशा लावलेल्या आहेत आणि तुरुंगावासापासून वाचण्यासाठी भाजपवाशी तात्पुरत्या टेम्पररी का होईना भाजपवाशी झालेलं परवडेल अशी आता सर्वांनी मनस्थिती केलेली आहे त्यामुळे अशोकराव चव्हाण गेलेले आहेत अजिबात नाही पण काल परवापर्यंत प्रत्येक आघाडीच्या बैठकीमध्ये अशोकराव चव्हाण अग्रणी होते जागा वाटपाच्या बाजूला पण आज ते गेलेले आहेत पण त्याच्यामुळे फरक काय पडणार नाही आहे आघाडी मजबूत राहणार आणि आघाडीचा जागा वाटप सुद्धा एक चांगल्या पद्धतीने हां आता राज्यसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत घोडाबाजार तर खूप मोठा असा आहे त्यामुळे दामदुप्पट घोडाबाजार सुरू झालेला आहे फक्त एकच आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एवढं मोठं भाजप वाढलं तरी सुद्धा इतर पक्षाचे नेते घेऊन भाजपाला सावरावं लागतं हे नरेंद्र मोदी साहेबांचं दुर्दैव आहे ज्यांना ज्यांना जायचं असेल तरी भाजपमध्ये जावं पण एक मात्र नक्कीच संविधान बचाव हे आंदोलन ज्या इंडिया आघाडीने सुरू केलेलं आहे हे इंडिया आघाडी यशस्वी होणार असलतोस फडतोस माणसाला मी उत्तर देत नाही चला धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी